हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. मी इथे नाही का आज तुम्हाला धनकुंचन कुठून घेतला, कसा घेतला आणि किती किमतीत घेतला ह्याच्याबद्दल सांगणार आहे. मी सर्वप्रथम इथं डिक्लेअर करते की मी कोणाच्याही व्यवसायावर किंवा रोजीरोटीवर अन्याय करणार नाही किंवा त्यांच्याबद्दल मी बोलत नाही. पण जे गरीब आहेत, गरजू आहेत आणि ज्यांना परवडत नाही, म्हणजे ज्याची ऐपत नाही, त्यांनी माझ्यासारख्याप्रमाणे धनलक्ष्मी कुंचन घेऊ शकतात. ते मी सांगणार आहे कुठून घ्यायचं, कसं घ्यायचं ते. मी एक दोन ठिकाणी विचारलं तर मला धनलक्ष्मी कुंचन सेवेबद्दल खूप उत्सुकता होती मनात आणि मला ती सेवा करायची होती, म्हणून नाही का एक दोन ठिकाणी विचारलं मी कितीपर्यंत बसेल, तर कोणी 4000 सांगितलं, कोणी 5000 सांगितलं, पण ते माझ्या ऐपतीत बसत नव्हतं.
हे गुंजा आहेत, कवड्या आहेत, कमळगट्ट्याच्या मणी आहे, शंख हे गोचक्र आहेत, हे शंख आहे, एक लक्ष्मी कुबेर शिक्का आहे आणि हे फुलं आहेत सिल्वर गोल्डची आणि हे बांगड्या आहेत, ही इलायची आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, हळकुंड आहे आणि हे लघु नारळ आहे.
म्हणून मी काय विचार केला की आपण बघूया, सर्च करून बघूया आपल्याला ऑनलाईन वगैरे कुठे भेटतंय का, कसं भेटतंय, किती किमतीपर्यंत भेटतंय, कसं बसतंय वगैरे. तर मी खरं सांगते तुम्हाला, मी ऑनलाईन भरपूर सर्च केलं, कमीत कमी एक महिना तरी मी सर्च केला असेल आणि मला खूप छान असं भेटलेलं आहे.
हा मी धनलक्ष्मी कुंचन आणलेला मागवलेला आहे ऑनलाईनच.
पाहू शकतात तुम्ही धनलक्ष्मी कुंचन आणि एकदम मोठ्या आकारात आहे, एक कमीत कमी 4 इंचाच्या वर तरी असेल, पण खूप छान भेटलेला आहे मला बरं का.
खूप छान आहे बरं का, क्वालिटी पण तुम्ही बघू शकता,
क्वालिटी पण खूप उत्तम आहे त्याची, क्वालिटी क्वांटिटी पण खूप छान आहे त्याची.
छान आहे एकदम मस्त, जाडजूड.
बघू शकतात तुम्ही जाडी वगैरे किती छान आहे, जाड आहे चांगला पितळेचा कुंचम एकदम मस्त आहे आणि मला खूप आवडला होता.
तुम्हाला दाखवते ना हातात घेऊन, एकदम जाडजूड आहे. भरायचं आहे आज.
आणि हे तुम्हाला ताटलीमध्ये जे साहित्य दिसते ना ते पण मी ऑनलाईनच घेतलेलं आहे, तेच तुम्हाला दाखवते. आणि ही माझ्याकडे छोटीशी पितळेची प्लेट होती, ती त्याच्यामध्ये मी ठेवणार आहे.
ही घरात ऑलरेडी प्लेट होती, छोटीच प्लेट घेतलेली आहे पितळेची.
मी दुसरी प्लेट घेतलेली नाही आहे नवीन, त्याच्यामध्येच ठेवलेले आहे.
मी घरातले असे कॉईन घेतलेले, 8 कॉईन आहेत.
आणि हे माझ्याकडे 8 कॉईन आहेत, तुम्ही किती ठेवू शकतात.
तुम्ही कोणतेही किती घेऊ शकतात. मी 8 घेतलेले आहेत.
मी 8 ठेवलेले आहेत कारण की प्लेटामध्ये आपल्याला सुरुवातीला अष्टदल बनवायचं असतं कॉईनचं, मग त्याच्यावर आपल्याला कुंचम भरायचा असतो.
आणि हे आपले शंखचक्र दिवे आहेत. आता आपण धनलक्ष्मी कुंचन भरायचं.
तुम्ही पाहू शकतात मी सर्वप्रथम प्लेटामध्ये तांदूळ ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकू ठेवणार आहे, हळदी कुंकू हे करणार आहे.
फटके दे ना, थांब जरा जरा दम, एकच 2 मिनिटं थांब.
आणि कुंचम खरंच सांगते मी, मला खूप आवडला आणि तुम्ही पण ऑफर करू शकतात. किती रुपयामध्ये घेतलाय तर अगदी मी नाही का 500 रुपये पण नाही, 500 एक 460 रुपयाला काहीतरी असा घेतलेला आहे मी तो कुंचम. आणि इतकं छान आहे ना, खरंच सांगते, तुम्ही पण ऑफर करू शकतात. मी काही ठिकाणी विचारलं तर मला 1500 सांगितलं कोणी नुसतं कुंचनचं बरं काय, साहित्य तर नाही, फक्त कुंचम विचारला होता तर कोणी 1500 सांगितलं, कोणी 1800 सांगितलं. तर मला तो कुंचम परवडला नाही, म्हणून परवडणार नव्हता आणि आपली ऐपत पण नाही आहे तेवढं महाग घ्यायचं, म्हणून मी नाही का ऑनलाईन घेतलेला आहे मिशोवरून. तुम्हाला मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. खूप छान आहे बरं का, क्वालिटीला पण छान आहे, क्वांटिटी पण छान आहे. आणि जे साहित्य आहे ना कुंचमध्ये भरायचं, माता लक्ष्मीला प्रिय असलेले बांगड्या, शंख, लघु नारळ, परत गोमती चक्र, कवड्या, परत आपले कमळगट्ट्याचे मणी वगैरे, परत फुलं, लक्ष्मी, कुबेर लक्ष्मी शिक्का, हे सर्व नाही का मी ऑनलाईन मागवलं होतं. आणि बांगड्या फक्त थोड्याशा वेगळ्या मागवल्या होत्या, कारण की त्यात बांगड्या 5च आलेल्या होत्या. मला लाल आणि हिरव्या पाहिजे होत्या म्हणून त्या थोड्या वेगळ्या मागितल्या आहेत. इथे माझ्याकडून नाही का कुंचनवर थोडीशी हळद अशी पसरली गेली, त्यामुळे मी त्या हाताने पुसून घेते. तुम्ही बघू शकता त्याची क्वालिटी किती भारी दिसते कुंचमची, आणि छान पण आहे एकदम नाही का. मला पूर्ण कुंचन जवळपास सांगते तुम्हाला मी 1000च्या आतच बसलेलं आहे सर्व साहित्य. आणि त्याच्यामध्ये मी काही घरातल्या साहित्य ॲड केलेलं आहे, जसे की आपलं हळकुंड, लवंग, इलायची, दालचिनी, ह्या गोष्टी मी नाही का त्यात थोड्याशा ॲड केलेल्या आहेत माझ्या, त्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत. मी कशी भरते बघा. कुंचम भरताना नाही का घरातल्या घरात आपण सिद्ध करू शकतो हा कुंचन. असं नाही की त्यांनी सिद्ध करून दिलं की आपलं हे होतं, पण तसं नाही आहे. आपण सुद्धा सिद्ध करू शकतो कुंचन. घरात घेऊन, विकत घेऊन मी सिद्ध केलेला आहे स्वतः, आणि स्वतः सिद्ध करून स्वतः भरत आहे. आपण कुंचम सिद्ध करताना श्री सूक्त, ओम श्री महालक्ष्मी नमः, विष्णू लक्ष्मी मंत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र वगैरे म्हणू शकतात. तुम्ही कोणताही एखादा मंत्र घेऊ शकतात. इथे मी नाही का मला जो सोपा आहे तोच मी मंत्र घेते. मनातल्या मनात म्हणत म्हणत मग आपण हा कुंचम भरायचा असतो. मी अमावस्या पौर्णिमेला भरते हा कुंचम. अमावस्या पौर्णिमेला भरतेच भरते, पण मंगळवारी आणि शुक्रवारी पण भरते. पण तांदूळ मात्र मी नाही का अमावस्येला आणि पौर्णिमेला चेंज करते, सारखं सारखं चेंज करत नाही. फक्त शुक्रवारी मंगळवारी फक्त नाही का कुंचममधलं साहित्य सगळं साईडला काढून व्यवस्थित कुंचम स्वच्छ करून मग त्याच्यामध्ये परत ते तांदूळ भरते. फक्त तांदूळ मी अमावस्येला आणि पौर्णिमेला चेंज करते. अशी नेहमी नेहमी शुक्रवार मंगळवार चेंज करत नाही. इथे पाहू शकतात माझी सगळी ऑलरेडी देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे. फक्त कुंचम भरायचाच होता, फक्त तो कुंचम मी भरत आहे. आणि खरं सांगते म्हणजे थोडासा मला अनुभव पण जाणवायला लागला आहे. मी घेऊन 8 दिवस पण झाले नाही, पण मला अनुभव जाणवत आहे त्याचा थोडा थोडा. खरंच चांगला अनुभव येत आहे माझ्यासोबत. तुम्ही पण मला असं वाटतं की नाही का आपल्या ऐपतीप्रमाणे घेऊन आपण स्वतः घरातल्या घरात कुंचन सिद्ध करून स्वतः भरावा. माझी खूप उत्सुकता होती. मी नाही का दुसऱ्या लोकांचं ऐकलं होतं कुंचनबद्दल खूप माहिती, की असं होतं, त्याचे अनुभव येतात वगैरे वगैरे. मला पण अनुभवायचं होतं म्हणून मी घेतलेला आहे हा कुंचन, आणि त्याचा मला थोडा थोडा अनुभवसुद्धा यायला लागलेला आहे चांगला. आणि ते जे ऑनलाईन साहित्य मी घेतलेलं आहे ना ते 350 रुपयेपर्यंत असं मला काहीतरी बसलेलं आहे. ते जे ज्याच्यामध्ये नाही का शंख, लक्ष्मी, कुबेर शिक्का, गोमती चक्र, कमळगट्ट्याची मणी, कवड्या, गुंजे आहेत, लाल लाल काळे गुंजा आणि नाही का सफेद गुंजा, ते गुंजा, हे सर्व साहित्य परत मला नाही का 350च्या आतच बसलेलं आहे. आणि खरंच सांगते खूप छान आहेत. लघु नारळ, त्याच्यामध्ये 5 लघु नारळ होते, पण मी एकच लघु नारळ घेतलेला आहे वापरायला म्हणजे कुंचनमध्ये. आणि 5 शंख होते आणि एकच शंख घेतलेला आहे मी वापरायला त्यात. आणि ते हे पाहू शकता शिक्का पण खूप छान आहे बरं का, कॉपरचा नाही ब्रासचाच आहे, पण खूप छान आहे शिक्का पण. आणि जे फुलवरचे सिल्वर आणि गोल्डनचे फुलं आहेत ना ते कमळाचे, ते पण चांगले आहेत, पण ते जरा नाजूक आहेत, पण ते छान आहेत असे. म्हणजे मला ते नाही का 11 ऑफर झालेले आहेत. तुम्ही सुद्धा एकदम नाही का हे सर्व साहित्य ऑनलाईन मागून 1000 रुपयाच्या आतमध्ये आपलं धनलक्ष्मी कुंचन सेट घरात तयार करू शकतात. असं मी विचारलं होतं तर मला नाही का 4,500-5 हजारापर्यंत कोणी सांगितलं होतं, कोणी 6,000 रुपये सांगितलं होतं. त्याच्यापेक्षा विचार केला की आपली एवढी ऐपत नाही आहे तर आपण बघूया दुसरा मार्ग अवलंबूया, म्हणून मी नाही का ऑनलाईन सर्च केलं तर मला हे ऑनलाईन साहित्य पण भेटलं आणि कुंचन पण भेटलं. खूप छान कुंचन आहे बरं का. त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन हे सर्व साहित्याची. आणि मी बांगड्या पण मागवलेल्या आहेत देवीच्या, त्या मला भरपूर अशा रिसीव्ह झालेल्या आहेत. त्या पण नाही का 140 रुपयेमध्ये भरपूर अशा बांगड्या भेटलेल्या आहेत. त्यातल्या मी फक्त नाही का 5 हिरव्या आणि 5 लाल बांगड्या घेतलेल्या आहेत कुंचनमध्ये. आणि इथे मी आता कुंचन भरलेलं आहे, त्याच्यावर नाही का तुमच्याकडे गुलाबाची फुलं भरपूर असतील तर तुम्ही गुलाबाची फुलं भरपूर वापरू शकतात, पण माझ्याकडे गुलाबाची भरपूर नव्हती फुलं, त्याच्यामुळं मी एकच ठेवलेलं आहे गुलाबाचं फूल कुंचनवर. बघू शकतात माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल खूप प्रिय आहे, लाल आहे, शिवाय त्या गुलाबाचा सुगंधसुद्धा खूप आवडतो माता लक्ष्मीला. पण दुसरी माझ्याकडे लाल कलरची फुलं होती, ती मी साईडला खाली ठेवून दिलेली आहेत. आणि समोर नाही का तुपाचा दिवा लावणार आहे, म्हणजे बाजूला शंखचक्र माझ्याकडे दिवे आहेत शंखचक्राचे, ते दिवे लावणार आहेत. हा तेलाचा आहे एक देवाऱ्यासमोर लावलेला, पाहू शकतात, तो पण मी व्यवस्थित करून घेते लावून नाही का ठेवून. इथे वाटीमध्ये चंदन आहे. माझं कुबेर कुंचन भरून झालेलं आहे. तुम्ही साईडला दिवे लावू शकतात तेलाचे, तेलाचा एक दिवा लावला तरी चालतो, पण तुपाचा दिवा पाहिजे, म्हणजे कुंचन भरल्यावर तुपाचा दिवा पाहिजे.
जेवायचे जेवा तांदूळ पटकन भर,
कमीत कमी अर्धा एक तास तरी आपल्याकडे तुपाचा दिवा कुंचन समोर जळला पाहिजे.
पटकन भर, पटकन भर, नाही तर आता अशी फटके देते बघ.
अशा प्रकारे मी नाही का कुंचन बघा किती छान असं सजवून घेतलेलं आहे. आणि आता धूप दीप आरती करून घेते. आज शुक्रवार होता त्याच्यामुळे कुंचन भरलेलं आहे. परत माता मंगल कलश भरलेला आहे, बघू शकतात किती छान दिसते हे पहा.
खरंच मला कुंचन मनापासून आवडला, तुम्ही पण घेऊ शकता. मनापासून आवडला आहे मला, म्हणून मी तुम्हाला सांगते. खूप छान आहे याची क्वालिटी, क्वांटिटी. तुम्ही पण 1000 रुपयाच्या आतमध्ये घेऊ शकता एकदम स्वस्तात. आपल्याला 2-4 हजार रुपये खर्च न करता आपण 1000 रुपयाच्या आतमध्ये सुद्धा कुंचन सेट घरातल्या घरात तयार करू शकतो. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला, कारण की तुमच्या सबस्क्राईबची, लाईकची, शेअरची खूप गरज आहे मला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ परत एकदा. चला बाहेर.